श्रीमान योगी भाग एकसष्टावा आपण ऐकत आहात शिवभारत. पावसाळा संपला आणि राजांच्या तर्काप्रमाणे शास्ता खान तळ उठवून पुण्याला आला. खुद्द राजांच्या मुलखात शास्ता खानाने तळ दिला. खुद्द शिवाजीराजांच्या लाल महालात स्वतः शास्ता खान राहिला. राजांना कळलं, राजा संतापलं होतं, पण तसंच मनातून हसतही होतं. शास्ता खान आलेला कळताच राजांनी सोनं विश्वनाथ डंबरेंना नरमाईचं पत्र देऊन खानाकडे पाठवलं. राजांनी कान्होजी जेधेंना बोलवून घेतलं. एकांती बसून राजा कान्होजींना म्हणाला, कान्होजी, शास्ता खान पुण्यात येऊन अगदी आमच्या लाल महालात तळ देऊन बसला आहे. पावसाळा असताना त्याच्या सैन्याने आमचा मुलूक बेचिराख केला. तो आता स्वस्त कसा बसेल? एवढ्या मोठ्या फौजेनिशी चालून आला तरी तो सहन करणं कठीण. खरं आहे मला. तेव्हा कान्होजी, आम्ही आमचे वकील खानाकडे पाठवलेच आहेत. नुसत्या रिकाम्या गोड बोलण्याने तो वश होणार नाही, त्याचा अंदाज लागणं कठीण आहे. आमची इच्छा अशी आहे की तुम्ही तुमचं देशमुख यांनी खानाचा भेद काढला काढता आला तर पाहावं. आपल्या भागातले देशमुख जवळ येत आहेत हे पाहिलं तर खान त्यांना विश्वासानं जवळ करील. सध्या वतनदारांना असलेलं भयही कमी होईल. जे जे राजांचे निरोप घेऊन गेलं त्यानंतर वारंवार जेधे गडावर येत होते. राजांच्या रोज खास बैठका होत होत्या. एकदा जेधे गडावर असंच आले असता सर्व बोलणी झाली, पण जेधे उठनात. कान्होजी अस्वस्थ दिसत होते. राजांना त्यांच्या बेचैनीचे कारण समजत नव्हतं. शेवटी राजानेच विचारलं, कान्होजी, आज मनात काहीतरी दिसतं. कान्होजी कावरं बिवरं झालं. ते म्हणाले, काही नाही महाराज. कान्होजी, आम्ही एवढे का परके की आमच्यासमोर दिलखुलास बोलायला जड जावं. कान्होजींनी श्वास घेतला. ते म्हणाले, राजा सांगतोच तर ऐका. पेचात मी सापडले, तुम्ही सोडवायला पाहिजे. राजा गंभीर झालं. ते म्हणाले, कान्होजी, तुम्ही आमची माणसं आणि तुमच्यापेक्षा आम्हाला आमचा जीवही जास्त वाटत नाही. कसला पेच पडला? राजे, सारं विसरता येतं पण नातं विसरता येत नाही. आपले एकनिष्ठ सरदार हैबतराव शिळ शिळमकर यांचे सासरं खंडोजी खोपडा खानाच्या वधापासून आज वर्षभर आपल्या भीतीनं दऱ्याखोऱ्यातून दडून राहिले आहेत. जीवाच्या भीतीमुळे बाहेर पडायला जागा नाही. त्यांनी आपल्या जावयाकडे हैबतरावांकडे धरणं धरलं आहे. ते माझ्याकडे आलं. मग राजाने विचारलं, राजे, झालं एवढं पुष्कळ झालं. खंडोजीरावांना खूप सोसलं. आता त्याला क्षमा करून पायापाशी जागा द्यावी.
खंडोजी खोपडा, ज्याच्यावर राजांनी एवढं उपकार केलं होतं तोच खंडोजी खानाला मिळाला. राजांच्या विरुद्ध शस्त्र हाती धरलं. फाजल खानाला वाट दाखवणारा खंडोजी. राजा उफाळलं. कान्होजी, त्या विश्वासघातकाची बाजू घेता तो हरामखोर खंडोजी, ज्याच्या वतनाचा ठिकाणा नव्हता, आम्ही वतन दिलं, आम्ही अन्नाला लावलं, तोच खंडोजी आमच्यावर उलटला, आमच्या विरुद्ध शस्त्र हाती धरलं. ज्याची चार धडं चार मार्गावर फेकावते अशी लायकी, त्याची भीड घेऊन तुम्ही आला. राजा, आम्ही हैबतरावांना शब्द दिलाय, खंडोजीचा गुन्हा आम्हाच द्यावा आणि त्याचं वतन चालवावं, जीव वाचवावा. राजा गहिवरलं. ते म्हणाले, कान्होजी, खंडोजीचा गुन्हा पदरात घेऊ नका. स्वराज्यासाठी वतनावर घरदारावर पाणी सोडणार तुम्ही कुठं आणि कुठं तो खंडोजी? तुमच्या भिडेखातर आम्ही त्याला जीवदान देतो. खंडोजीला तुम्ही घेऊन या. कान्होजी आनंदानं गडाखाली गेलं. दोन तीन दिवसात ते खंडोजी खोपड्यांना राजांच्या मुजरासाठी घेऊन आलं. राजा काहीच बोलले नाहीत, पण खंडोजी महाचवट. तो नेहमी गडावरती येऊ लागला. अकारण राजांशी बोलू लागला. कान्होजींना दिलेल्या वचनामुळे राजा सारं वर्तन सहन करीत होते आणि त्याचा भलताच अर्थ खंडोजी घेत होता. राजा आपल्या महालात एकटंच होतं. अचानक खंडोजीला पाहताच राजा अस्वस्थ झालं. खंडोजी नीट महालात कसं आलं याचं राजांना कोडं पडलं. खंडोजी मुजरा करून उभा राहिला. राजा म्हणाला, खोपडं एकदम वर कसे आलात? खंडोजी लाचारीनं हास्य करीत म्हणाला, राज, जरा खाजगी आणि महत्वाची बाब होती. पंतांना सांगितलं, त्यांनी महालात पाठवलं. राजांना काही कळाना. त्यांनी विचारलं, अरे काय सांगायचं आहे तुम्हाला? खंडोजी हसत म्हणाला, नाही राज, आम्ही अफजल खानाला मिळालो. आमच्यावरती आपली गैरमर्जी झाली. कृपावंत होऊन परत पायाजवळ केलं. मग? हो, पण अजून आमच्यावर राग आहेच या ते आम्ही जाणतो. पण गुन्हा आमच्या हातून घडतो असं नाही. माणसं चुकायचीच. कोणाबद्दल बोलता तुम्ही? अहो, दुसरं कोणाबद्दल, खुद्द आपले खास विश्वासाचे कान्होजी जेधे. राजा बैठकीवरून उठला. आपली नजर खंडोजीवर रोखीत ते म्हणाला, खंडोजी काय बोलता नीट सांगा. तसं काही विशेष नाही, पण कान्होजी दिसतात तेवढं साधन आहे. महाराजांनी जरा जपून असावं एवढीच विनंती. खंडोजी, आम्हाला सर्व स्पष्टपणे सांगा, असं अर्धवट बोलू नका. राज, कान्होजी सध्या कुठं जातात, त्यांची माणसं कुठं असतात याची चौकशी केलीत का? राजांचा संयम सुटत होता. ते म्हणाले, खंडोजी, मी सांगतो, शास्ता खानाशी संगनमत करतात. मी अफजल खानाला मिळालो, पण असा नाही, सरळ उभा होतो.
आणि आपला कान्होजी दिवसा तुमच्या सदरेवर, रात्री लाल महालाच्या वाटेवर. खंडोजी, राजा ओरडलं, राग येतो विचारा कान्होजीला, मी रोजवात घालून देतो. खंडोजी खाली जा आणि सदरे जेवढे हत्यारबंद असतील ना त्यांना तातडीने इथं बोलावून घ्या. खंडोजी धावला. राजा संतापाने थरथरत होतं, त्यांना काही सुचत नव्हतं आणि काही वेळातच चार हत्यारबंदासह खंडोजी महालात आला. राजांनी खंडोजीकडे बोट दाखवलं, बघता काय या हरामखोराला पकडा. खंडोजी खोपडा गिरफ्तार केला गेला. भयचकित खंडोजी म्हणाला, राज चप, आम्ही वचन दिलं, आमचा घात करायला उठला. अरे ज्या कान्होजीने बीड घालून तुला वाचवून घेतलं त्याच कान्होजीच्या बद्दल गर्व बघतोस. शिपायांच्याकडे वळून राजा ओरडला, अरे बघता काय, या पात्याचा उजवा हात आणि डावा पाय इथले इथं तोडा. क्षणात खंडोजी पाडला गेला. बघता बघता खंडोजीचा उजवा हात आणि डावा पाय कलम झाला. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. खंडोजीच्या किंकाळीने महाल घुमला, पण राजा शांत नजरेनं पाहत होतं. खंडोजीसाठी त्यांचं मन द्रवत नव्हतं. राजा म्हणाला, घेऊन जा त्याला, वैद्यांचं औषध करा, मरता उपयोगी नाही. खंडोजीला महालातून नेलं गेलं. कान्होजींना जेव्हा खंडोजीची बातमी कळली तेव्हा त्यांचा आपल्या कानावरती विश्वास बसेना. संतप्त होऊन तातडीनं गडावर आलं. राजांसमोर तडाख आलं आणि राजा त्यांच्याकडे शांत नजरेनं पाहत होता. कान्होजी गरजलं, राजा खंडोजीला अभय देऊन वर्तन केलं, आमच्या शब्दांची काय किंमत राहिली? राजा तुम्ही असा विश्वासघात कराल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. मनातला दावा विसरायचा नव्हता तर अभय द्यायचं नव्हतं. कान्होजी, आमच्या मनातला दावा जेव्हा शब्द दिला होता तेव्हाच विसरला गेला. मग खंडोजीच्या हातपायी का तुटलं? हिंमत असेल तर तुम्ही जाऊन विचारा. कान्होजी शब्द दिला होता म्हणून तर त्याचा जीव राहिला, नाहीतर गर्दन मारली असती. राजांचं रूप पाहून कान्होजी चपापलं. ते म्हणाले, पण राज कान्होजी, आमच्या पदरी जसं आपल्यासारखी जीवमुलाची इमानी असतात ना, तसे स्वार्थासाठी हवं ते करणारे संधी साधूही असतात. आम्हाला कालंपरत्वे दोघांनाही जवळ बाळगावं लागतं, पण खंडोजीसारखी विश्वासघातकी जात ती जवळ करणंही अशक्य. खंडोजीरावाचा गुन्हा तुम्ही पदरात घेतलात आणि त्याला मुजऱ्याला आणलं, तोच खंडोजी तुम्ही शास्त्रखानाला सामायिक असल्याचं सांगत होता. वीस कालू पाहत होता. माणूस भावनेला जवळचा, आम्हाला माहीत होतं, म्हणून गैरसमज झाला नाही. उद्या दुसऱ्या कसल्या प्रसंगात काही कळलं तर कान भरायला किती वेळ लागणार? आमचा नाईलाज आहे कान्होजी, असली माणसं जपणं आम्हाला शक्य नाही.
कान्होजी भानावर आलं आणि त्यांचा सारा संताप निवाळला. ते म्हणाले, राज, दुर्दैव खंडोजीचं दुसरं काय, आमची चूक झाली. चूक नाही कान्होजी, तुम्ही संधी दिली खंडोजीला स्वतः सुधारून ती वापरता आली नाही. काही वेळ कोणी काही बोललं नाही. राजांनी भरल्या आवाजात विचारलं, कान्होजी रागावला नाही ना? कान्होजी हसलं. तेव्हा राज, अहो आमच्या प्रतिष्ठेसाठी एवढं जपणार तुम्ही, तुमच्या रागेन तरी कसा? राजांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. राजांचा सारा भार उतरला. दोघं हसत सदैव जायला निघालं. असे होते आपले राजे. असा होता राजांचा दरारा. जय भवानी, जय शिवराय.